विनोद आहेत, कसेही घडतात, कुठेही घडतात. एक किस्सा मला आठवतोय निळूभाऊंचा आणि दादांचा, दादा कोंडकेंचा. दादा कोंडके आणि निळुफुले एकदा चुकून बायकांच्या पार्टीत पोहोचले, ज्याला आपण किटी पार्टी म्हणतो. बायकांची पण किटी पार्टी असते, मला पण माहित नव्हतं. दादा कोंडके आणि निळुफुले बायकांच्या किटी पार्टीमध्ये पोहोचले आणि सवयीप्रमाणे एका सुंदर बाईला बघून दादा कोंडके निळूभाऊंना म्हणाले,
निळूभाऊ, त्या बाईच्या कानामध्ये झुमक्यात ना झुमके, त्या मायला ते कुणी दिले माहिती आहे? मी दिले मी. आणि या बाईच्या नाकामध्ये चिन्हात आहे, कुणी दिली माहिती आहे? मी दिले मी. आणि या बाईने जी अंगावर कोरी करकरीत साडी नेसली ना, ती कुणी दिली माहिती आहे? मी दिली मी.
दादांचं बोलणं झाल्यानंतर निळूभाऊ हळूच दादांना म्हणाले,
पणी दादा, तुला हे माहिती का, या बाईच्या हातामध्ये जे मूल आहे.
विनोदाला जागा लागत नाही, कुठे उभे राहा तुम्हाला विनोद सापडतील. आता सगळ्यात जास्त विनोद जर ऐकायचे असतील, पाहायचे असतील, मिळवायचे असतील तर ते म्हणजे लोकल ट्रेन. लोकल ट्रेनमध्ये आपण प्रवास करतो. लोकल ट्रेनमध्ये एवढी गर्दी असते, तुम्हाला माहित असेल, तुम्ही नेहमी प्रवास करता, ये जा करता, मुंबई ते पुणा, पुणा ते मुंबई, सगळीकडे प्रवास करता. आणि त्या प्रवासातून मी बरंच काही मिळवलं आणि मी तुमच्यासमोर ते मांडतोय. तुम्हाला माहित असेल लोकल ट्रेन कधी वेळेवर येत नाहीत. परवा नऊ पाचची गाडी शार्प नऊ पाचला एका स्टेशनवर आली. एक म्हातारा खुश, त्याला काय सापडलं देव जाणे, खुश होत घड्याळाकडे बघून म्हणाला, कमाल आहे, कमाल आहे, राईट टाइम नऊ पाचची गाडी नऊ पाचला आली, कमाल आहे. एक माणूस म्हणाला, काका ती आजची नाही कालची आहे. गाड्या वेळेवर येत नाहीत, पण लोक गाडीची वाट एवढ्या आतुरतेने बघतात. तुम्ही स्टेशनवर जाता, मी जातो, आपण जेव्हा स्टेशनवर जातो गाडीची वाट पाहतो, गाडी वेळेवर आली नाही किंवा आलीच नाही तर आपल्या चेहऱ्यावर आपला राग अनाहूतपणे दिसून येतो. आणि आपल्या चेहऱ्यावरचा राग जेव्हा लोकांना दिसतो, समोरच्या माणसाला हसू येतं, समोरच्या प्लॅटफॉर्मवर असलेला माणूस, पण आपल्याला आपला चेहरा दिसत नाही. आता कल्पना करा, हे रेल्वेचं प्लॅटफॉर्म आहे, गाडी इथून येणार आहे, लोक गाडीची वाट बघताना त्यांच्या चेहऱ्याचे हावभाव, एक्सप्रेशन्स कसे बदलतात. पण काही लोकांना वेगळीच सवय असते, गाडी इथून येणार असते ते इथे लागलेले असतात. मी एकाला विचारलं, इकडे काय अचानक इकडून आली मग? लो इकडून कशी, ड्रायव्हर दोन्हीकडे बसतो ना.